Sawantwadi मध्ये शाळेच्या कॅन्टीनमध्ये स्फोट झालाय आणि या स्फोटानंतर आगीचा मोठा भडकाही उडालाय. या स्फोटाचं नेमकं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. या स्फोटामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. Sawantwadi बांदा इथल्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये अचानक हा स्फोट झालाय. या स्फोटानंतर कॅन्टीनमध्ये आगीचा मोठा भडका उडाला, मोठा आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं स्फोटाच्या वेळी कॅन्टीन बंद होतं, त्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग लागल्यानंतर काही वेळामध्ये या परिसरात धुराचे प्रचंड लोट पसरले. स्फोटामागच्या कारणांचा आता तपास सध्या सुरू आहे आणि या घटनेमुळे शाळा परिसरात एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमचे प्रतिनिधी उमेश परब सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. उमेश, Sawantwadi मध्ये शाळेच्या कॅन्टीनमध्ये हा स्फोट झाल्याचं पुढे येतंय, काय नेमके घटनेचे तपशील आहे? सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये, मात्र मोठं आर्थिक नुकसान दिसतंय.
Sawantwadi बांदा येथील खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूल आहे, त्या ठिकाणी आज अचानकपणे कॅन्टीनमध्ये जो आहे तो स्फोट झालेला पाहायला मिळाला. मात्र हा स्फोट जो आहे तो नेमका कशामुळे झाला किंवा यामागे नेमकं कोणतं कारण होतं अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी देखील पालकांमध्ये भीती आहे. कारण हे जे कॅन्टीन आहे ते शाळेचं कॅन्टीन जर आपण बघितलं, शाळेच्या दिवसामध्ये पण मोठ्या प्रमाणात त्यामध्ये मुलं असतात आणि खूप गजबजलेलं कॅन्टीन म्हणून हे कॅन्टीन सिद्ध आहे. मात्र ज्यावेळी स्फोट झाला त्यावेळी सुदैवानं कॅन्टीन बंद होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी कोणी नव्हते आणि त्यामुळे मोठी जीवितहानी टळलेली आहे.
हम्म
मात्र एकूणच ही जी घटना आहे आणि जो स्फोट झाला त्यानंतर धुराचे लोट झाले आणि त्यामुळे तिथे स्थानिकांना समजलं की काहीतरी इथे घडलंय.
हम्म
त्यानंतर सगळीकडे सगळ्या नागरिकांनी धावाधाव घेतली आणि तिथे आग विझवण्याचे प्रयत्न झाले.
हम्म
मात्र ही जी घटना घडली त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण आहे. मात्र ही नेमकी घटना का घडली, हा जो स्फोट आहे तो नेमका कशामुळे झाला त्याबाबत अद्याप कोणती माहिती समोर आलेली नाहीये.
ठीक, उमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. उमेश परब आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.